नमस्कार, मी मंगेश देशमुख. यावर्षी गुढीपाडव्यानिमित्त आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे फॅन्सी गाठ्यामध्ये रंगीत गाठ्या आपण स्पेशल कस्टमरसाठी अवेलेबल केलेल्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला अनेक प्रकारच्या व्हरायटी बघायला भेटतील. त्याच्यामध्ये येल्लो आहे, भगवे आहेत, पिवळे आहेत, व्हाईट आहेत. त्याच्यामध्ये फॅन्सी गाठ्या, मोठ मोठ्या पथकाच्या गाठ्या, मोठमोठ्या तोरणच्या गाठ्या, ह्याच्या सगळ्या प्रकारच्या गाठ्या आपण अवेलेबल केलेल्या आहेत. याच्यामध्ये गाठीची किंमत ही वीस रुपयापासून ते पाचशे रुपयापर्यंत किंमत तुम्हाला बघायला भेटेल. वीस रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये. बाजारात वेगवेगळ्या प्रकारच्या गाठ्या आलेल्या आहेत. आपल्याकडे अनेक व्हरायटी उपलब्ध आहेत. एकदम चांगल्या मोठ्या साईजच्या व्हरायटी तुम्हाला बघायला भेटेल.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.